सामान्य माणूस न्याय सुद्धा मागू शकत नाही. सामान्य माणूस प्रशासनाच्या विरोधात संवेदनशील मार्गाने, सनदशीर मार्गाने तो आंदोलन करतोय, त्याची दखल सुद्धा घेतली जात नाही. तो म्हणतोय, त्याचं कुटुंब म्हणतोय माझ्यावर अन्याय होतोय, मला धमकावण्याचा प्रयत्न होतोय, माझं जमीन असेल किंवा काही असेल हडपण्याचा प्रयत्न होतोय, आमच्यावर इतक्या पद्धतीनं पाळत ठेवतायत की आम्ही जगू सुद्धा शकत नाही, आम्हाला प्रशासनाकडे न्याय पाहिजे. आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन होत असताना सुद्धा कुणीही दखल घेत नाही. म्हणून आज पंधरा ऑगस्ट होती, पालकमंत्र्यांकडे तरी न्याय मागावं म्हणलं तर पालकमंत्री सुद्धा भेट द्यायला तयार नाहीत. आणि मग जगून तरी काय उपयोग आहे? वेळ प्रसंगी आम्ही मरून जातो म्हणून अंगावर पेट्रोल टाकलं आणि आत्मदहनाचा फक्त इशारा दिला. गुन्हेगाराला ज्या पद्धतीनं वागवतात, आरोपींना ज्या पद्धतीनं पोलीस घेऊन जातात किंवा कोठडीमध्ये जसं मारतात, त्याच पद्धतीनं जालन्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कित्येक दिवसापासून आंदोलन करणारा आणि आता पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना भेट मिळावी म्हणून संघर्ष करणारा एक तरुण युवक आत्मदहनाचा त्यावेळेस ज्यावेळेस तो वैतागून जाऊन इशारा देतो त्यावेळेस पोलीस अटक करतात आणि पाठीमाग अनंत कुलकर्णी नावाचे पोलीस अधिकारी धावत पळत येतात आणि उडी मारून त्याच्या पेकडात लात घालण्याचा प्रयत्न करतात. इतका पिक्चर टाईप तुमचा जर कारभार असेल साहेब, तर आरोपींना जे गुन्हेगार असतात त्यांना पकडा. जो आंदोलक आहे तो फक्त एकच विनंती करतोय की जिल्हाधिकाऱ्यांसमोर मी बसलोय, जिल्हाधिकारी महोदय किंवा पालकमंत्री महोदय, पोलीस हे त्या गुन्हेगारांना मदत करतायत, त्यांच्या पाठीशी आहेत, आम्ही न्याय मागण्यासाठी बसलोय आणि तुम्ही आमच्या पेकडात उड्या मारून जर लात मारत असाल तर हे किती दुर्दैवी आहे. म्हणजे हाच व्यक्ती जर पोलीस कोठडीच्या आतमध्ये असता तर या कुलकर्णींनी त्याचा जीव घेतला असता. याच्यापेक्षा वेगळं सांगायची काही गरज नाही. पण या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की आज भारतीय स्वातंत्र्य दिन असताना सुद्धा गावखेड्यातल्या लोकांना खरं स्वातंत्र्य मिळालंय का?
ज्याचं पोट पाटिकलं चिटकलंय आणि जो न्यायाची अपेक्षा करतोय त्याला जर पोलीस अधिकारी ऑन कॅमेऱ्यासमोर जर उडी मारून लाथ घालत असतील तर हा पोलिसी बाणा समोरच्याचा जीव घेणार आहे, त्याचं स्वातंत्र्य हिरावणार आहे का त्याला न्याय न देणार आहे, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर स्वातंत्र्य दिना दिवशी पोलिसांनी सर्वसामान्य नागरिकाला कशा पद्धतीनं मारहाण केली आणि तरीही पालकमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीवर चकार शब्द काढला नाही. पंकजा मुंडे का गप्प बसल्या, काय याच्यावर कारवाई केली नाही, या मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. बांधवांनो, मी जालना जिल्ह्याबद्दल चर्चा करतोय, जालना जिल्ह्यातल्या पोलिसांबद्दल चर्चा करतोय आणि पोलिसांनी ज्यांना लात मारली तुम्ही पाहिलंय, त्या सर्वसामान्य माणसाच्या बाजूने चर्चा करतोय. आपल्याला नेहमी आपल्या जवळच्या लोकांचीच बाजू घ्यायची असते, तो माणूस माझा कुणी नाही, परंतु ज्या वीर हुतात्म्यांनी, ज्या शहीदांनी, ज्या स्वातंत्र्यवीरांनी या देशातला या देशातल्या नागरिकांना इंग्रजापासून मुक्त करण्यासाठी आणि या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी संघर्ष केला, स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. आज अठ्याहत्तर वर्ष झाले एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आज त्याच भारतातल्या नागरिकाला रक्षक म्हणून पोलिसी खाकी वर्दी घातलेला अधिकारी स्वातंत्र्य दिना दिवशी आपल्या जिल्हाधिकाऱ्यांकडं, आपल्या पालकमंत्र्यांकडं न्याय मागण्यासाठी तो संघर्ष करतोय आणि पोलीस चित्रपटामध्ये एखादा चित्रपटाचा नायक हिरो जसा गुंडांच्या किंवा इतर शत्रूंच्या अंगावर चालून जातो आणि त्याला त्या ठिकाणी फायटिंग करतो, तसं त्या सर्वसामान्य तरुण पोराला इकडून दोन चार जणांनी धरलंय, इकडून दोन चार जणांनी धरलंय आणि हा ती सगळी चाललेत, कुणालाच माहित नाही साहेब पाठीमागून येऊन लात मारतील म्हणून. आणि आज स्वातंत्र्य दिना दिवशी ज्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे त्याच्या पेकाडात लात घातली जाते. हा कसला वर्दीचा धाक आहे आणि हे कसली गुंडागर्दी आहे? वर्दीतली गुंडागर्दी किंवा वर्दीतली गुंडागिरी जर अशा पद्धतीचं असेल तर जालन्यातल्या लोकांनी, मराठवाड्यातल्या लोकांनी आणि खास करून महाराष्ट्रातल्या लोकांनी विचार करणं गरजेचं आहे, आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि कुलकर्णी साहेबांना इतकी त्या ठिकाणी गुन्हेगारांवर दहशत करायची असेल तर सामान्य माणसाच्या पेकडात लाथा घालून उपयोग नाहीत. गुन्हेगारांच्या मुसक्या जर त्यांनी आवळल्या किंवा आवळल्या असत्या किंवा ज्या व्यक्तीच्या विरोधात आंदोलन या व्यक्तीचं सुरू आहे त्या गुन्हेगारांना जर कठोर शासन केलं असतं तर तुमची मारलेली उडी त्या ठिकाणी महत्वाची होती. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये आज पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ज्या पद्धतीनं त्या व्यक्तीला वागणूक दिली गेली ही अत्यंत निषेधार्ह, अत्यंत संतापजनक आणि त्या वर्दीला सुद्धा न शोभणारी गोष्ट आहे, हे मला या माध्यमातून सांगायचंय. मला दुःख या गोष्टीचं वाटलं मित्रांनो, आणि मला ते सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे कारण मराठवाड्यातल्या आणि ते सुद्धा जालना जिल्ह्यातल्या एक तरुण त्याचा परिवार न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांसमोर बसतोय, त्याला न्याय मिळत नाही आणि रक्षकच जर भक्षक होणार असतील तर न्याय मागायचा कुणाकडून हा सुद्धा संशोधनाचा विषय. खरं तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करायची का नाही हे प्रशासनाने बघावं, कारण तुम्ही म्हणाल की ते कुलकर्णी आहेत म्हणून शिंदे बोलतायत म्हणून मी या विषयावर काहीच बोलणार नाही. मला फक्त एवढंच म्हणायचंय, कुठल्या पोलिसांच्या डायरीमध्ये किंवा मॅन्युअलमध्ये अशा पद्धतीनं आंदोलनकर्त्याला उडी मारून पेकडात लाथ घालावी अशा पद्धतीचं लिहिलं गेलंय. पोलिसाच्या मनात कुणाविरुद्ध राग आहे, पोलिसांच्या मनामध्ये कुणाविरुद्ध संताप आहे, अशा पद्धतीनं जर बदला घेत असतील, मी एक कायद्याचा विद्यार्थी आहे आणि जसे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना त्यांचे त्यांचे मॅन्युअल, त्यांचे नियम आहेत, पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा आहेत. पोलिसांनी त्यांचे जे काही Law अँड ऑर्डर आहे किंवा त्यांचे जे नियम आहेत हे विसरून गेले का, दुर्लक्ष केलं का? मारण्याचा नाही, हात लावण्याचा सुद्धा अधिकार तसाही नसतो, तरी सुद्धा वर्दीचा धाक म्हणून तुम्ही हात धुवून घेता आणि अशा पद्धतीची जर वागणूक मिळत असेल, आमच्या महाराष्ट्राला, आमच्या देशाला खरंच स्वातंत्र्य मिळालंय का? स्वातंत्र्य दिना दिवशी जर नागरिकाचा अवमान होत असेल, स्वातंत्र्य दिना दिवशी एखाद्या नागरिकाचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जात असेल, त्याला जर मारहाण होत असेल, तर या स्वातंत्र्य दिनाचं काय करायचं, कशासोबत खायचं, हा सुद्धा संशोधनाचा विषय माझा नाही, त्या व्यक्तीचा.
आणि या घटनेचा मी पाहिलं, मला पटलं नाही, आवडलं नाही, म्हणून निषेध करायला मी आपल्या समोर आलोय. माझी एवढीच विनंती आहे की हा व्हिडिओ जालना जिल्ह्यातच नाही, मराठवाड्यातच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलाच पाहिजे. पण हिंमत सुद्धा तुम्ही केली पाहिजे की असं जर चुकीचं घडत असेल तर भारतीय नागरिक म्हणून या भारतीय राज्यघटनेने जेवढे हक्क अधिकार तुम्हाला आम्हाला दिले तेवढेच पोलिसांना किंवा प्रशासनातल्या लोकांना दिले, पण त्याचा गैरवापर करून तुम्ही दुसऱ्याचं स्वातंत्र्य हिरावून घ्यावं असं कुठंही म्हणलेलं नाही. मग आता नैतिक जबाबदारी सामाजिक कार्यकर्त्याची, राजकीय कार्यकर्त्याची. मला दुःख या गोष्टीचं वाटतंय, जालना जिल्ह्यातले पालकमंत्री सोडा, हे बाहेरून आलेत बीड जिल्ह्यातले, त्यांना ते आंदोलन दिलंय तो जिल्हा, पण त्या जिल्ह्याचे, जालना जिल्ह्याचे खासदार का गप्प आहेत, जालना जिल्ह्याचे आमदार का गप्प आहेत? असेल एखादा मंत्री जालना जिल्ह्यात तर का गप्प आहे? काही माजी नेते आहेत मोठे मोठे, का गप्प आहेत? एखाद्या नागरिकाला पोलीस अधिकारी जर असं मारत असेल, अत्यंत चुकीच्या पद्धतीने वागणूक देत असतील, त्या व्यक्तीचं स्वातंत्र्य हिरावून घेत असतील, त्या व्यक्तीला न्याय मागायचा आहे प्रशासनाकडं, सरकारकडं, आणि सरकार न्याय देत नसेल आणि सरकार पोलिसाच्या माध्यमातून अर्थात कुलकर्णीच्या माध्यमातून पेकडात लात मारत असेल, हे दुर्दैवी आहे आणि हे अत्यंत संतापजनक आहे. याचा करावा तेवढा निषेध कमी आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या भावना इतक्या ताकदीनं व्यक्त करा. तुमच्या कमेंटची, लाईकची, कमेंटची किंवा शेअर करण्याची अपेक्षा करतो. धन्यवाद. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. बाकी प्रशासनाने आणि नेत्यांनी ठरवावं त्यांच्यात काय संवेदना आहेत त्या त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी आपण अजून एकदा चर्चा करूयात. धन्यवाद. जय शिवराय.